Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. चला तर मग आज आपला विषय आहे स्वामी सेवा करत असाल, स्वामी सेवा करूनसुद्धा तुमच्या काही मनोकामना पूर्ण होत नसेल, तुमचे कोणते कार्यामध्ये अडथळा येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, तर तुम्ही काही चुका करत आहात का? स्वामी सेवा करत असताना काही नियम पाळायचे असतात. स्वामी सेवा करूनसुद्धा आपले काही प्रश्न सुटत नसेल तर तुम्ही सेवा करत असताना काही तुमच्याकडनं कळत नकळत चुका होतात का ते आपल्याला पाहायचं आहे. स्वामी सेवा करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, श्री Swami Samarth महाराजांसमोर आपलं जे काही समस्या आहे ते सांगायचं आहे. सांगताना आपल्या हातामध्ये एक नारळ खडीसाखर घ्यायचा आहे आणि आपले जे काही समस्या आहेत ते स्वामीला सांगायचं आहे. आपलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. <clears throat> कसं सांगायचं मी तुम्हाला सांगते. आपल्याला स्वामी स्वामीसमोर बसायचं आहे. स्वामीसमोर बसताना आपल्याला स्वामीसमोर एक दिवा लावायचा आहे. आपण घरामध्ये बसत करत असाल, स्वामीला काही आपलं प्रश्न सांगत असाल तर आपण घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असायला पाहिजे. फोटो समोर स्वामी महाराजांची पूजा करून धूपदीप वाळून एक <clears throat> शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि छान एका सुगंधित अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे. आपल्या हातामध्ये नारळ खडी साखर घ्यायचं आहे. स्वामी महाराजांना तुमचं नाव सांगायचं आहे. स्वामी महाराज, आजपासून मी तुमची सेवा करत आहे आणि तुमच्या माझ्या काही जे समस्या आहेत, तुमच्या मुलांच्या शिक्षणाविषयी खूप समस्या आहेत, माझ्या समस्या लवकरात लवकर हाल होऊ द्या आणि मला माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या आणि कोणतेही संकटे विघ्न न येता मी तुमची सेवा पूर्ण करेन आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने ना तुम्हीच ही सेवा माझी करून घ्या आणि तुम्ही सद्बुद्धी द्या की मी तुमची सेवा करू आणि मला कोणतेही संकटे येऊ नये असं म्हणून ते नारळ खडी साखर स्वामी महाराजांसमोर ठेवून द्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला स्वामी सेवा करायला सुरू करायची आहे. स्वामी सेवा करताना मग तुम्ही कशाचा संकल्प केला आहे, जर श्री Swami Samarth सारामृत पा पारायणचे तुम्ही संकल्प केला असाल अकरा एकवीस एकशे आठ, तर तेवढे संकल्प आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि समजा तुम्ही मंत्राचं केला असाल, एक लाख मंत्र, सहा लाख मंत्र ह्याचं जर अनुष्ठान केला असाल किंवा तुम्ही त तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल तर कोणते कशाचं अनुष्ठान केलेलं आहे ते आपल्याला आधी तेच अनुष्ठान आपल्याला पूर्ण करायचं आहे. स्वामी महाराजांना जे काही आपण सेवा सांगितलेली आहे ती सेवा पूर्ण करायची आहे. जर काही कारणाने एखाद्या दिवशी अडथळा आले तर आपल्याला पुढे पुढचं ते पूर्ण सेवा कंप्लीट करून घ्यायची आहे.
सेवा करत असताना आपल्याला मध्येच कुणाला बोलायचं नाही, मध्येच उठायचं नाही. सेवा करत असताना आपलं मन श्री फक्त स्वामी महाराजांच्या चरणीच असायला पाहिजे. काय होतं, आपण इकडं श जप करतो, इकडं फोनवर बोलत असतो, फोन इकडं बघत असतो आणि मग उठ आपण बार बार उठत असतो, मध्येच उठत असतो. तर असं नसतं. एकदा जर आपण आसनावर बसलो तर आपल्याला ती सेवा पूर्ण करूनच उठायची असते किंवा आपलं सगळं काही काम आवरून घेऊन आपल्या ज्या वेळेमध्ये आपल्याला उठता उठायला उठायचं गरज पडणार नाही अशा वेळेतच ती सेवाला आपल्याला बसायची आहे. आणि सेवा करताना समोर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो पाहिजे आणि एक दिवा लावलेला पाहिजे. कोणतीही सेवा करताना आपण अग्नीच्या साक्षीनेच करायची असते. आपण जर दिवा लावला नाही, काही नाही, अगरबत्तीसुद्धा लावली नाही, असंच आपण स्वामी महाराजांसमोर बसलेलो आहोत, सेवा करतोय, मग आपले काहीच प्रश्न सुटत नाही. तर असं पण सेवा करताना ही नियम चुकीचे आहेत. आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो पाहिजे, समोर एक दिवा पाहिजे आणि एक अगरबत्ती लावायची आहे. आसन बस बसायला एक आसन घ्यायचं आहे. ते आच आसन फक्त आपण देवासाठीच वापरायचं आहे, इतर कोणत्या कामासाठी ते आसन वापरू नये. आणि देवाचं एक सेपरेट असं आसन पाहिजे. आणि जी सेवा आपण करतो आसनावरच बसून करायचं असते, कारण जमिनीवर बसवू नये. त्याचं काही शास्त्रीय रिझन आहेत. कारण का ब इंद्रदेवांना वरदान भेटलेलं आहे की जो कोणी ह्या धर्तीवर पुण्यकर्म करेल ते सगळं पुण्य इंद्रदेवाला प्राप्त होईल. आणि जर आपण धर्तीवर म्हणजे खाली जमिनीवरच फरशीवरच बसून जर सेवा केली तर ती सगळे काही पुण्य ते इंद्रदेवाला प्राप्त होतं. म्हणून आपण ती सेवा आपल्यापर्यंतच राहावं म्हणून त्याच्यावर आसन घेऊन बसायचं असतं. बघा, कुठंही आपण पूजा वगैरे करत असताना आसन घेऊनच बसायचं रिझन हे शास्त्रीय रिझन आहे. मग कोणतीही पूजा असू द्या, आपल्याला स्वामी पूजा असू द्या, देवपूजा असू द्या, कोणतीही पूजा असू द्या, आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. आसन घेऊनच बसायचं आहे आणि मग स्वामी सेवा करायला सुरू करायचं आहे. जर तुम्ही सा स्वामी समर्थ सारामृतांचं पारायण करत असाल, तीन अध्याय वाचत असाल, सात अध्याय वाच असाल किंवा तुम्ही एकवीस अध्याय वाचत असाल, कितीही अध्याय तुम्ही वाचण्याचा संकल्प करताय त्याच्यावर ते हे आहे. तर जेवढं तुम्ही दररोज अध्याय वाचता तेवढे अध्याय झाल्यावरच आपल्याला तिथून उठायचं आहे. माळ जप करताना सुद्धा आपल्याला सगळी माळ जप करताना एकदम एकाग्र मन करून श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, साक्षात स्वामी महाराजांचं मूर्ती फोटो समोर असं डोळ्यासमोर येईल अशी एक भावना मनामध्ये ठेवायची आहे. स्वामी महाराज समोर बसलेले आहेत आणि स्वामी महाराज आपलं सगळं काही दुःख, घराणं, संकटे सगळं काही स्वामी महाराज ऐकत आहेत अशी भावना आपल्या मनामध्ये घ्यायची आहे आणि मग सेवा करायची आहे.
अशी सेवा करत असताना हे नियम पाळून तुम्ही सेवा करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल. शंभर टक्के कारगर हा आहे स्वामी महाराजांची सेवा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.